ज्या पद्धतीची आपल्याला जी व्यूहरचना रचाव रचाय रचावी लागेल त्या पद्धतीचं त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. आणि त्या सांगितल्यानंतर मी डायरेक्ट भीमराव आंबेडकर साहेबांना डायरेक्ट त्यांच्या हातात फोन दिला. भीमराव साहेबांना बोललो, भीमराव आंबेडकर साहेबांना बोललो की हे आपले राहुल खान राहुल खांडेकर साहेब आहेत आणि मीडियामध्ये मीडियाचं काम करतात ते, आणि मीडियाचं काम करताना त्यांची खूप आत्मीयता आहे की आपल्या समाजाचं काहीतरी एक मोठा रिझल्ट, एक चांगलं काम व्हावं या अनुषंगाने त्या त्यांनी तुमच्याप्रती एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि मी तेव्हा त्यांना भीमराव साहेबांना नम त्यांचा बोलण्या बोलण्यासाठी संधी दिली. तेव्हा त्यांची जी चर्चा झाली तर भीमराव आंबेडकर खूप खुश झाले, तुमचं अभिनंदन केलं. तर असंच पुढे पुढे मी हे सांगेल की प्रबोधन करत असताना प्रबोधनाचं सीमाताई जे काम करतात दोन हजार सतरापासून, तर ते काम करत असताना मला जेव्हा भीमराव आंबेडकर साहेब आम्ही जेव्हा एकत्र बसल्या बसत असताना बसलो असताना आणि कार्यक्रमामध्ये रमाईचा जो जी भूमिका सीमाताई पाटील यांनी साकारली आणि त्या सीमा सीमाताई पाटील जी रम्या रमाईची भूमिका करत असताना त्यावेळेला भीमराव आंबेडकर साहेब जेव्हा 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 ते माझ्या बाजू आम्ही जेव्हा बसलो बाजूलाच बसलो, आम जरा चांगले संबंध असल्यामुळे आमचे, तर ते बाजूला बसले असताना मी सीमाताईंना बोललो, भीमराव आंबेडकर साहेब तुमचा कार्यक्रम रमाईचा कार्यक्रम करताना दोनदा रडले, दोनदा तीनदा, हा तुमचा त्या कार्याची तुमची पोचपावती आहे. कारण इतरांनी सांगणं म्हणजे ज्या घरात रमाईचं रमाईचं अस्तित्व होतं ती रमाई रमाई मांडत असताना जर त्या घरातला कुटुंबातला माणूस जर त्याच्या डोळ्यातले पा डोळ्यातून पाणी येत असेल तर तुम्ही ती रमाई कशा पद्धतीने तुम्ही सादर करता हे तुमचं व्यक्तिमत्व हे भीमराव आंबेडकर यांना ते ब रुजलेलं आहे, त्यांना त्या पटलेलं आहे. आणि म्हणून त्याची जाणीव झाली रमाई, तुम्ही रमाईची जाणीव करून दिली आणि तेव्हा भीमराव आंबेडकर यांच्या डोळ्यात पाणी येतं. तर हे रमाईचं जी भूमिका आहे, सावित्री माताची भूमिका असेल किंवा जिजाऊची भूमिका असेल, रमाई ही जी भूमिका साकार करताना सीमाताई पाटील यांचं हे काम जे आहे हे काम मी त्यांना सतत बोल सतत आमची चर्चा होत असताना सांग सांगत असतो की प्रबोधनाचं जे काम असतं, लोक प्रबोधनकार म्हणून जे व्याख्या करतात ती व्याख्या करत असताना प्रबोधनकार म्हणजे नेमकं काय आहे, प्रबोधन करत असताना फक्त विचार मांडून चालत नाही तर ते विचार आचरणातून आणले पाहिजे, त्याचं इम्प्लिमेंट स्वतःमध्ये झालं पाहिजे, तेव्हा त्या विचाराला काही ताकद निर्माण होती, तेव्हा समाज तुमचा आदर्श समोर घेतो. आणि अशा पद्धतीने तुमचं काम जे आहे तुम्ही ज्या गुरव समाजातून, त्या हिंदू समाजातून तुम्ही इकडे आलात आणि हिंदू समाजातून समाजातून आल्यानंतर तुम्ही जो बाबासाहेब आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे विचार जेव्हा तुम्ही मांडायला लागलात, ते विचार मांडत असताना तुम्ही त्याला अजून एक साथ दिली. तुम्ही स्वतः धर्मांतर केलं आणि धर्मांतर केलं करूनच थांबल्या नाही, तर त्या अनुषंगाने तुम्ही लोकांचं प्रबोधन करायला समाजजागृतीचं काम ज्या महापा महापुरुषांनी जे समाजजागृतीचं काम केलं, ते समाजजागृतीचं काम करत असताना तुम्ही ते आचरणातून आणि लोकांना म्हणजे एक जाणीव करून दिली की प्रबोधन म्हणजे नेमकं काय असतं. तर अशा पद्धतीनं आपण हे जे प्रबोधनाचं काम करत असताना टेक्सास आमचे आदरणीय आमचे बंधुतुल्य आमचे टेक्सास गायकवाड दादा, त्यांचा आमचा परिचय पहिला सुरुवातीला सुरेंद्र खरात यांच्या माध्यमातून झाला होता. परंतु आम्ही आज जे जवळ आलो ते सुरेंद्र खरातलाही माहिती नसेल की दादाचं आणि किती कीर्ती गायकवाड दादा दादा आमचं यांचं कुटुंब आमचं कसं नातं निर्माण झालं. हे नातं खरं म्हटलं तर हे विचाराचं नातं आहे. रक्ताच्या नात्यातल्या बाबासाहेब म्हणतात की रक्तातल्या रक्ताच्या नात्यातल्या नात्यापेक्षा विचाराचं नातं खूप महत्त्वाचं आहे.